हे बघा, अखिल भारतीय मातंग समाज या समाजाचा राष्ट्र निर्मिती करता आणि देशाचा अभिमान जागवण्याकरता हे फार मोठे योगदान आहे. लहुजी उस्तादांचं जे कार्य ब्रिटिश कालखंडात त्यांनी जे विचार मांडले, त्यांनी कृती केली, ती समाजाला एक आदर्शवत ठरलेली आहे. लहुजी उस्तादांच्याच प्रेरणेतून अण्णाभाऊ साठेंचे विचार प्रगट होत गेले. त्यांनी सुद्धा आपल्या शायरीमधून जनजागृती केली आणि निश्चितपणे ह्या समाजाला स्वाभिमानी समाज, राष्ट्राभिमानी समाज घडवण्यामध्ये त्यांचं मोठे योगदान आहे. तत्पश्चात डॉक्टर गोपले हे ह्या मंडळाचे अध्यक्ष झाले. खरं म्हणजे मी लहुजी उस्ताद आणि अण्णाभाऊ साठे नंतर गोपलेंच्याच विषयी माझ्या मनात एक आदर आहे, कारण त्या माणसाने त्याला त्यांना अध्यक्षपद देण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता. परंतु जो अध्यक्ष म्हणून उतरला, मृत्यू समय त्यांना नीट राहता राहण्यासाठी नीट घर पण नाही, चार चाकी गाडी पण नाही. म्हणजे इतक्या निष्प्रभ भावनेतून डॉक्टर गोपलेंनी लोकांची सेवा केली. हजारो लोकांना गाड्या वाटण्याचं काम त्यांनी केलं, परंतु स्वतःसाठी त्यांनी काही निर्माण नाही केलं. आणि अशा आदर्शव्रत असलेल्या नेतृत्वातून दिलीप गायकवाड यांच्या माध्यमातून त्यांच्या आईच्या नावानं त्यांनी जो ट्रस्ट निर्माण केले, तेरा वर्षापूर्वी त्या ट्रस्ट इंदिराबाई गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. अनाथ मुलांना मदत करणं, दिव्यांगांना मदत करणं, गरिबांची शिक्षणाची सोय करणं, त्यांना आरोग्याच्या सेवा देणं, याकरता त्यांनी शाळा पण निर्माण केली. तर अशा ह्या समाजोभिमुख काम करणाऱ्या तरुणांच्या बरोबर निश्चितपणे सर्व समाजाने उभं राहिलं पाहिजे आणि ते कार्य सिद्धीस नेण्याकरता निश्चितपणे आमच्यासारख्यांचे योगदान निश्चित लागणार आहे. मी दिलीप गायकवाडना आश्वस्त केलेलं आहे की तुझे कार्य तू असे पुढे चालू ठेव. या राज्य सरकारच्या माध्यमातून जे विविध धर्माच्या आणि विविध समाजाकरता जे निधी दिला, दिला जाईल त्या निधीमध्ये समानता, ज्या जातीची जी संख्या आहे त्या संख्येच्या अनुषंगानं त्याचं वितरण व्हावं, अशा प्रकारचा आग्रह मी धरलेला आहे आणि तो पूर्ण करेन असा माझा विश्वास आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.